साहेब का चुकीचं आहे? व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे आपलं? हसरं. बघा, हसा आणि पॉझिटिव्ह थिंकिंग विचाराच्या व्यक्तीच्या संपर्कात राहायचं काय निगेटिव्ह विचार येतच नाही. आणि हे ज्याला जमलं ना तो माणूस खूप सुंदर जीवन जगतो. कोणी कुणाचं नाही, माल आहे तो ताण आहे तो बेहाल आहे. आपल्याजवळ असतो त्या जगाजवळ असतं, आपल्याजवळ नसतं त्या जगाजवळ नसतं. माझ्या प्रिय मित्रांनो, ते म्हणे नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी, अंतिम जासले कल प्राण्या माझे माझ म्हणून, बहीण कुणाची भाव कुणाचा. आणि आपल्या नातेवाईकांनी आपल्या आई वडिलांनी सुद्धा आपल्या मुलाचं मुलाला सुद्धा आपण सपोर्ट केला पाहिजे. बघा शंभर टक्के होत. आणि आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. माझ्या प्रेम मित्र, मला तुम्हाला हे सांगायचं. तुम्ही म्हणा सर आम्हाला कोण देत नाही कर्ज प्रकरण. कर्ज आहे, आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. युट्यूबवर बघा किंवा तुम्ही क्रोमला जाऊन बघा किंवा गुगलला टाका. तिसऱ्या वेळेस मात्र कधी ठेच लागणार नाही. जे ठेच खाल्लेली माणसं उभ्या आयुष्यामध्ये कधीच पुन्हा ठेच खात नाहीत. हा माझा शब्द आहे मित्रांनो. फक्त आपलं सातत्य असलं पाहिजे. जे आपल्याला गुरुवर्याचे गाडे साहेब सचिन सचिन पांड्या सारखा गामन येणार. जावाय काळा असतो, सासूबाई मोबाईलवर फोन करते, म्हणते जावाय बापू तुमच्या सासरवाडीला या पाच सहा महिने निवांत बसून खा. जावाय कडू असतात, माझ्यासारखा काय सरळ मार्गी असं का ते म्हणे. जावाय पण फोन करतो रिटर्न, म्हणतो सासूबाई एवढं प्रेम कसं काय होतं चाललं. सासूचा मोबाईल बारका, जावायचा मोबाईल मोठा. सासूबाई त्या बारक्या मोबाईल मधनच म्हणते काळ्या तोंडाच्या प्रेम प्रेम काय नाही म्हणली, माझ्या म्हशीचं रिडकून नेलंय, तुझ्याकडे बघून म्हैस माझी दूध तर दिली म्हणली. आणि ह्याच्यात सारखं सासूचं काय होतं, जावयाला बघून हा माणसाला खूप धोके आहेत मित्रांनो. म्हणून समोरच्याला सांगायचं तर काही सांगितलं पाहिजे आणि काही न सांगितलं पाहिजे. एवढं जरी कळलं तर आपल्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही माझ्या प्रिय मित्रांनो. म्हणून आयुष्यामध्ये मित्रांनो ह्या गोष्टी आपल्याकडे असल्या पाहिजे. मला मला एक म्हणायचं आहे, ज्या ज्या झाडाला मूळ नसते मित्रांनो, ज्या झाडाला मूळ नसते त्या झाडाला खो त्या झाडाला फळ येत नसते मित्रांनो. ज्या झाडाला मूळ नसते त्या झाडाला फळ येत नसते मित्रांनो. एवढं लक्षात आपण ठेवलं केलं पाहिजे. आजपासून आपले विचार बदलले पाहिजे.
आजपासून आपले विचार बदलले पाहिजे. उद्योजक बोलवले तिथंच खूप छान पद्धतीनं माय प्रेम. सर मला एक आठवलं सर, अनारदाना माहिती आहे सर, ते अनारदाना आपल्या भागामध्ये खूप चालतो सर. अनारदाना साहेब, त्याचं एका डाळिंबाचे किती काय पिकतं त्याला महत्व नसतं, पण बाजारात काय विकतं त्याला महत्व असतं. आपल्याला एखादा उद्योग करायचा असेल, एखादा बिझनेस करायचा आहे आपल्याला खूप सुंदर पद्धतीनं, तर मार्केट सर्वे करून काय काय म्हणून आपण सेल्फ राहिलं पाहिजे, आपल्या स्वतः पायावर उभं राहिलं पाहिजे. आपण काही काम नाही केलं तर महिन्याला कमीत कमी पाच दहा हजार रुपये आपल्या आपल्या अकाउंटमध्ये आलं पाहिजे. असं चांगलं पिरून ठेवलं पाहिजे. साहेब का चुकीचं आहे का? केल्यानं होत आहे, आधी केल्याची पाहिजे. बघा, प्रयत्न करा, नंतर तुम्हाला कळेल. म्हणून मला जीवनामध्ये सांगायचं मित्रांनो, आयुष्यामध्ये आणि जीवनामध्ये आणि जीवनामध्ये पाच गोष्टींना कधी तोडायचं नाहीये. जीवनामध्ये आजचा दिवस उद्या नाही, अभी नाही तो कभी नाही, आज नाही तर कधीच येणार नाही. आहे का? तीन डिसेंबर दोन हजार चोवीस आहे का कधी? बघा मला सांगा, तुम्ही म्हणा पुढच्या वर्षी येतोय की, अरे पण पंचवीस येतोय ना, त्याच्या पुढच्या वर्षी आर सव्वीस येतो. हा दिवस आजचा नाहीये. म्हणून हे जे अधिकारी वर्ग आहेत मित्रांनो, हे अधि अधिकारी वर्ग आपल्यासाठी खूप काही करतात मित्रांनो. वाणी ह्या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी ह्या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत खेळत होतो ग जव्हाताना, बालपणी मी खेळत खेळत होतो ग जव्हाताना, अमृताहुनी ग गोड भाजलास पाना. नाही अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. धन्यवाद आणि मित्रांनो, thank you. मला खूप काही बोलायचं होतं, सरने मला वीस मिनिटं दिलं असताना सुद्धा मी खूप वेळ घेतला, क्षमा असावी. गाडे साहेबांची माफी मागतो. आणि या गाडे साहेबांना हे सगळं श्रेय श्रेय जातं, गाडे साहेब पाडे साहेब ह्या गुरुवर्यांसाठी श्रेय जातं.